आता शेतकरी मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे Milind Bhor आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलवर भरपूर सारे शेतकरी आहेत ज्यांना मिरची पिकाची लागवड करायची आणि मिरची लागवड उत्पादक शेतकरी आहे, तर त्यांना मी सजेस्ट करेन तुम्हाला सध्याच्या टायमाला जर तुम्हाला मिरची पिकाची लागवड करायची आहे तर तुम्हाला आर्डर सीडची तेजस्विनी या मिरचीची लागवड करणं गरजेचं आहे. कारण ही पाहू शकताय कशा पद्धतीने पोपटी कलरची ही मिरची आहे, लांबीला देखील जास्त प्रमाणे आहे. म्हणजेच जर तुम्हाला एक उदाहरण द्यायचं ठरलं तर सेम ज्वेलरीपेक्षाही जबरदस्त आलेली मार्केटमध्ये ही आर्डर सीडची तेजस्विनी मिरची आहे. मार्केटमध्ये बाजारभाव तुम्हाला सांगायचा झाला तर मिनिमम सध्याच्या घडीला 80 रुपये बाजारभाव आहे. आणि ज्या वेळेस बाजारभावाचा एक अंदाज तुम्हाला सांगतो शेतकरी मित्रांनो, ज्या वेळेस आवक जास्त प्रमाणे असते तर बाजारभाव कमी असतो, पण आवक कमी असेल तर बाजारभाव जास्त प्रमाणे. पण या मिरचीला तेजस्विनी मिरची आर्डर सीडच्या 12ही महिने बाजारभाव मार्केटमध्ये आपल्याला बघायला मिळतो. त्यामुळे एकदा अवश्य विचार करा आणि तुम्ही ह्या मिरची पिकाची लागवड करणं गरजेचं आहे. तर आता जी पुढची महत्त्वाची मिरची आहे तर ती म्हणजे निधी मिरची. या देखील मिरचीची आपण लागवड करणं गरजेचं आहे. तर आता जाऊया आपण निधी मिरचीकडे. आता शेतकरी मित्रांनो, आपण इथं कळस कृषी प्रदर्शनामध्ये आल्यानंतर आपल्याला एक महत्त्वाचं जर बघायला मिळालं असेल तर भरपूर साऱ्या शेतकऱ्यांना एक्सपोर्टसाठी मिरची पिकाची लागवड करायची असते. या छोट्याल्या G4 सेगमेंटमध्ये येतील त्या मिरच्या. तर ही कोणती आहे? तर ही आर्डर सीडची निधी ही मिरची आहे. पाहू शेतकरी मित्रांनो कशा पद्धतीने मिरची ही डेव्हलप झालेली आहे. आणि विशेष म्हणजे ह्या मिरच्यांना जास्त प्रमाणे मागणी का आहे तर ही एक्सपोर्ट आहे तर ही आपण करू शकतो. आणि ह्या छोट्याल्या मिरच्याच मार्केटमध्ये जबरदस्त धुमाकूळ घालणारी अशा ह्या मिरच्या आहेत. त्यामुळे एकदा अवश्य विचार करा, तुम्हाला मिरची पिकाची लागवड करायची आहे, एक्सपोर्ट माल करायचा असल्यास आपल्याला लावायची आहे आर्डर सीडची निधी ही मिरची. तर आता पुढे नेमकी आर्डर सीड्समध्ये काय आपल्याला बघायला मिळणार आहे तर मुख्य महत्त्वाचं म्हणजे टोमॅटो पीक. तर चला आपण ते पाहून घेऊ. आता शेतकरी मित्रांनो, 12ही महिने भरपूर साऱ्या शेतकऱ्यांना टोमॅटो या पिकाची लागवड करायची असते. मग व्हरायटीची कोणती निवड कराल आणि विशेष म्हणजे हा माल जास्त काळ टिकला देखील पाहिजे आणि कडक असा माल हा शेतकऱ्याला अपेक्षित असतो. म्हणूनच मी तुम्हाला सांगतोय आपल्याला निवड करायची आर्डर सीडच्या गुरु ह्या व्हरायटीची. आतापर्यंत आपल्या चॅनलवर भरपूर साऱ्या व्हिडिओ ह्या गुरु व्हरायटीच्या आपण पाहिल्या असतील. आज तुम्हाला इथं लाईव्हमध्ये ही व्हरायटी देखील बघायला मिळत आहे. आणि विशेष म्हणजे फळं आहे तर ही डायरेक्ट जी घोपर म्हणतो आपण तर अशा पद्धतीमध्ये लागलेली आपल्याला इथं बघायला मिळतात. आणि विशेष म्हणजे हा 50 दिवसामध्ये चालू होणारा प्लॉट आणि शेतकऱ्याला मिनिमम 14 ते 15 तोडे करून देणारा हा प्लॉट आहे. आणि निश्चित स्वरूपात शेतकरी हा मालामाल होऊ शकतो, कारण बुडापासून तर शेंड्यापर्यंत आपल्याला ही सेटिंग फुल जास्त प्रमाणे लागलेली बघायला मिळते. आणि एकंदरीतच कमी बाजारभावामध्ये देखील शेतकरी आपला हा भरघोस उत्पादन ह्या ऑर्डर शीटच्या गुरु व्हरायटीमध्ये निश्चित स्वरूपात मिळू शकतो.